नमस्कार महिला भगिनींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. महिला भगिनींनो, जर आपण anganwadi sevika व मदतनीस भरतीची तयारी करत असाल तर ही बातमी आपल्यासाठी आहे आणि आता जाहिरात आलेली आहे आणि नेमकी पात्रता अटी काय आहेत आणि शेवटची तारीख काय असणार आहे ते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की ही जाहिरात नेमकी कोणत्या जिल्ह्याची आहे आणि यासाठी आपल्याला अर्ज कसा करायचा आहे आणि कुठे करायचा आहे. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती जाहिरात. आणि बघा, ही जाहिरात आजच प्रसिद्ध झालेली आहे आणि ही जाहिरात नेमकी कुठली आहे तर ते बघूया आपण खाली. तर बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा सोलापूर पूर्व या प्रकल्पाअंतर्गत रिक्त असलेली अंगणवाडी मदतनीस यांची मानधनी पदे सरळ नियुक्तीने भरण्यासाठी पात्र उमेदवाराकडून अर्ज मागणी करण्यात येत आहे. शहरनिहाय रिक्त पद संख्या पुढील प्रमाणे आहे. तर बघा, सगळ्यात अगोदरची जी काही जाहिरात आलेली आहे तर ती सोलापूर जिल्ह्यातून आलेली आहे आणि सोलापूर जिल्ह्याअंतर्गत ही भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्याचबरोबर इतर जिल्ह्याच्याही सुद्धा जाहिराती आता इथून पुढे लगेच न्यूजपेपरमध्ये असेल किंवा वेबसाईटवर यायला सुरुवात होणार आहे. तर नेमकी याची पात्रता बघूया, अटी आणि शेवटची तारीख काय आहे, जेणेकरून आपल्याला सुद्धा कळेल की आपल्याला कोणकोणते डॉक्युमेंट्स आवश्यक असणार आहे. ती डॉक्युमेंट्स आपण गोळा करून ठेवा. जशी आपल्या जिल्ह्याची जाहिरात येईल त्यानुसार आपल्याला सुद्धा त्या जाहिरातीचा फायदा घेऊन अर्ज करता येईल आणि डॉक्युमेंट लगेच आपल्याला त्या ठिकाणी जोडून तो अर्ज सबमिट करता येईल. तर बघूया या जाहिरातीमध्ये नेमकं काय दिलेलं आहे आणि कागदपत्रे नेमकी कोणती लागणार आहे. तर बघा, या ठिकाणी मोहोळ आणि बार्शी या ठिकाणी मोहोळला 2 जागा आहे आणि बार्शीला 1 जागा आहे मदतनीसांची. तर अंगणवाडी मदतनीस व मानधन पदाच्या सरळ नियुक्ती संदर्भात आवश्यक शैक्षणिक पात्रता अटी व शर्ती खालील प्रमाणे आहे. तर यासाठी नेमके पात्रता काय आहे, आवश्यक कागदपत्र कोणकोणते लागू शकतात आपल्याला ते खाली दिलेलं आहे. तर बघा, या ठिकाणी पदाचे नाव सांगितलेलं आहे अंगणवाडी मदतनीस मानधनी सेवा. त्यानंतर मानधन किती असणार आहे, 7,500 रुपये दर महिन्याला आपल्याला मिळणार आहे. आणि आता या ठिकाणी बघू शैक्षणिक पात्रता, म्हणजे आपलं शिक्षण कुठपर्यंत आवश्यक आहे. तर अंगणवाडी मदतनीस पदासाठी महिला उमेदवारांनी किमान शैक्षणिक पात्रता ही 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी शैक्षणिक पात्रतेच्या आवश्यक कागदपत्राच्या व गुणपत्रिकांच्या सत्यप्रती सक्षम प्राधिकाऱ्याकडून साक्षांकित करूनच या अर्जासोबत जोडाव्या असं म्हटलेलं आहे. तर मिनिमम पात्रता याची 12वी उत्तीर्ण आहे. तर महिला भगिनींनो, जर आपल्याला ही जाहिरात आणि फॉर्म पाहिजे असेल तर आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देण्यात आलेली आहे, त्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, कारण त्याच ठिकाणी आपण विविध जिल्ह्यातील जाहिराती असेल, गव्हर्नमेंटच्या विविध योजना असेल, त्याचबरोबर GR असेल तर तो त्या व्हॉट्सअप ग्रुपला अपलोड करत असतो. त्यामुळे त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. प्रकारची पात्रता असणार आहे. त्यानंतर पुढे बघा, आता या ठिकाणी वास्तवाची अट टाकण्यात आलेली आहे, म्हणजे स्थानिक रहिवाशाबाबतची महत्वाची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. ज्या नगर परिषद, नगरपंचायत व नगरपालिका क्षेत्रात anganwadi मदतनीस पद रिक्त आहे त्या नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका कार्यक्षेत्रातील रहिवासी असलेल्या उमेदवारांना पात्र समजण्यात येईल. स्थानिक रहिवासी असलेले बाब शासनाने निश्चित केलेला पुरावा सोबत जोडणे आवश्यक आहे. तर ज्या क्षेत्रामध्ये जाहिरात आलेली आहे तर तिथल्या स्थानिक उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि पुढचा पॉईंट बघा सगळ्यात महत्वाचा की वयाची अट. बरेच जण वयाची अट विचारत आहे, तर जाहिरातीत प्रसिद्ध दिनांकापासून किमान 18 वर्ष व कमाल 35 वर्ष किंवा जी काही विधवा उमेदवारांसाठी वयोमर्यादा ही कमाल 40 वर्षाची करण्यात आलेली आहे. त्यासाठी जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा 10वी प्रमाणपत्र जोडावे. तर या ठिकाणी किमान अट ही 18 वर्ष आहे तर कमाल 35 वर्षापर्यंत आहे. त्याचबरोबर यामध्ये काय होणार आहे की जे काही कॅटेगरीचे कॅन्डिडेट आहे SC, ST, OBC त्यांना त्यांच्या कॅटेगरीनुसार यामध्ये आरक्षणिक संवैधानिक तरतूद देण्यात आलेली आहे. त्यानुसार अजून 5 वर्ष वाढू शकतात यामध्ये. त्याचबरोबर जे काही विधवा महिला आहे तर त्यांच्यासाठी अजून 5 वर्ष वाढवण्यात आलेले आहे, म्हणजे 40 वर्षापर्यंत करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारची वयाची अट या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे बघा, तर या ठिकाणी लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र समोर एक प्रोफार्मा दिलेला आहे, तर तो भरून आपल्याला जोडावा लागणार आहे. त्यानंतर भाषेचे ज्ञान, आपल्याला मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. त्यानंतर जे उमेदवार विधवा आहेत, अनाथ आहेत, अशा उमेदवाराबाबत बघा, उमेदवार विधवा असल्यास विधवा असलेबाबतचे स्वयं घोषणापत्र व सोबत पतीचे मृत्यू प्रमाणपत्र जोडावे. त्याचबरोबर उमेदवार अनाथ असल्यास सक्षम प्राधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र आवश्यक आहे, तर हे प्रमाणपत्र आपल्याला जोडावं लागणार आहे. त्यानंतर या ठिकाणी बदली संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रवर्ग हे सुद्धा महत्वाचं आहे, म्हणजे आपण कोणत्या कॅटेगरीचे आहे, तर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग उमेदवारांनी सक्षम प्राधिकरण यांनी साक्षांकित केलेल्या प्रमाणपत्राची प्रत जोडावी. यासाठी आपल्याला कॅटेगरीचं जर रिझर्वेशन घ्यायचं असेल तर यासाठी आपल्याला जातीचा दाखला जोडावा लागणार आहे. त्यानंतर आता खाली बघूया आपण की शेवटची तारीख काय असणार आहे फॉर्म भरण्याची.
तर बघा महिला भगिनींनो, अर्ज स्वीकारण्याचा जो काही अंतिम दिनांक काय असणार आहे तर या ठिकाणी बघा, आजच ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे 5 फेब्रुवारी 2025 ला आणि याचा अंतिम दिनांक बघा, अर्ज स्वीकारण्याचा अंतिम वेळ दिनांक 18 फेब्रुवारी 2025, म्हणजे 18 फेब्रुवारी पर्यंत आपल्याला सायंकाळी 6:15 पर्यंत अर्ज या ठिकाणी स्वीकारले जाईल. आता हे अर्ज कुठे जमा करायचे आहेत तर बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी, जिल्हा सोलापूर पूर्व, गुंजे निवास, ख्रिश्चन हाऊसिंग सोसायटी, 170 रेल्वे लाईन 7 रस्ता, सोलापूर. तर या ठिकाणी आपल्याला हे अर्ज 18 तारखेपर्यंत जमा करायचे आहे आणि त्यासाठी आता नेमके कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे तर ते बघूया आपण. तर बघा, अशा प्रकारचा एक नमुना अर्ज सुद्धा त्यांनी या जाहिरातीसोबत दिलेला आहे. त्यानंतर याच्यासोबत जे आवश्यक असणारे जे काही त्यासोबत यासाठी आवश्यक असणारी जी काही डॉक्युमेंट्स आहेत तर ती कोणती जोडायची ते पण या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे आणि काही प्रोफार्मे पण दिलेले आहे. बघा या ठिकाणी लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, त्यानंतर या ठिकाणी विधवा असल्याबाबतचे स्वयं घोषणापत्र, त्यानंतर आता अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे आहेत तर हे या ठिकाणी सांगितलेले आहे. तर ते बघा कोणकोणती कागदपत्रे आपल्याला लागणार आहे. उमेदवाराने विवाहापूर्वीचे नाव व विवाहानंतरचे नाव या दोन्ही नावाची व्यक्ती एकच असल्याबाबतचे राजपत्र, रुपये 100च्या स्टॅम्प पेपरवरील प्रतिज्ञापत्र हे जोडावं लागणार आहे. त्यानंतर जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा दहावीचे प्रमाणपत्र झेरॉक्स कॉपी. त्यानंतर उमेदवार हा अनुसूचित जाती, जमाती, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक शैक्षणिक दृष्ट्या मागास प्रवर्गामधील असल्यास सक्षम प्राधिकाऱ्यांचे प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत, म्हणजे या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट, जातीचा दाखला जोडावा लागणार आहे. त्यानंतर आधार कार्ड, रेशन कार्ड, तहसीलदाराचे डोमेसाईल सर्टिफिकेट, रहिवासी प्रमाणपत्र यापैकी एक जोडावं लागणार आहे. त्यानंतर उमेदवार संबंधित नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका क्षेत्रातील रहिवासी असल्यास तशा प्रकारचे घोषणापत्र, त्यानंतर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, यासोबत एक प्रोफार्मा पण दिलेला आहे. बघा पुढे, यानंतर उमेदवार किंवा विधवा असल्यास स्वयं घोषणापत्र व पतीचे मृत्यूचे प्रमाणपत्र, अनाथ असल्यास सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र, त्यानंतर इयत्ता 12वी उत्तीर्ण, पदवीधर, पदव्युत्तर, D.Ed, B.Ed, MSc IT, संगणक समकक्ष परीक्षा यांचे गुणपत्र, प्रमाणपत्र यांच्या साक्षांकित प्रती, ते यांचे सुद्धा झेरॉक्स कॉपीज आपल्याला लागणार आहे. त्यानंतर anganwadi Sevika मदतनीस, मिनी anganwadi Sevika म्हणून कमीत कमी 2 वर्षाचा जर अनुभव असेल आपल्याला तर प्राधान्य दिलं जाईल. तर त्यासाठी आपल्याला अशा प्रकारचे एक अनुभव प्रमाणपत्र असणे आपल्याकडे गरजेचं आहे. तर महिला भगिनींनो, अशा प्रकारची जाहिरात आहे. त्यानंतर अशा प्रकारचा अर्ज आहे आणि त्यासाठी आवश्यक जी काही पात्रता आहे तर त्या पात्रता सांगण्यात आलेल्या आहे.
तर ज्यांना हा अर्ज पाहिजे असेल आणि ॲड पाहिजे असेल तर त्यांनी आपला काही व्हॉट्सअप ग्रुप आहे तर त्याला जॉईन करा, तरच आपल्याला त्या व्हॉट्सअप ग्रुपवर या सगळी जाहिरात आणि अर्ज मिळून जाईल. तर महिला भगिनींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.